माझं नाव शुभम मधुकर शिंदे. मी इथं मूर्ती घेतलेली आहे. मूर्तीचे दर एकदम योग्य दरामध्ये आहेत आणि एकदम खूप सुंदर मूर्ती का इथं आलेल्या आहेत. तरी तुम्हीही भेट देऊन मूर्ती बघा आणि तुम्हालाही कसं वाटते तुम्ही प्रतिक्रिया द्या.
माझं नाव सुहास हाकनगिरे आणि माझ्या स्टॉलचं नाव आहे सिद्धिविनायक गणपती स्टॉल. हे स्टॉल मी साधारणतः 4 वर्ष झालं करत आहे. हे आपलं पाचवं वर्ष आहे या स्टॉलचं.
यावर्षी मूर्त्यांचे भाव कसे आहेत?
यावरती मूर्त्याचे भाव साधारणतः 35% वाढीव आहेत, कारण आपल्या इथले POP बंदी उशिरा उठल्यानंतर त्यानंतर कामगारांना वेळ नसल्यामुळे भाव वाढलेले आहेत. यावर्षी कारखाने उशिरा चालू झाल्यामुळे भाव वाढलेले आहेत. हे
लोकांचा कसा प्रतिसाद?
लोकांचा आहे प्रतिसाद आहे, व्यवस्थित आहे, म्हणजे येऊन बघून चाललेत, विक्री होत आहे भरपूर.
कोणकोणत्या स्वरूपाच्या मूर्ती तुमच्या?
आपल्यापाशी शाडू मातीचे आहेत, POPचे आहेत. हा इको फ्रेंडली म्हणजे शाडू मातीमध्ये.
लालबागचा राजा वगैरे असे प्रकार?
हां, लालबागचे राजा आहे, दगडूशेठ आहे, पुण्यातला मानाचा तुळशीबागचा गणपती आहे. बरेच बरेच रूप आहे, म्हणजे आहेत आपल्याकडे.